श्री कौपिनेश्वर सांस्कृतिक न्यासातर्फे गुढीपाडव्याच्या दिवशी रविवारी तीस मार्च रोजी दोन हजार पंचवीस स्वागत यात्रा सकाळी सात वाजता ठाणे शहरात निघणार आहे. यावर्षी ठाणे जनता सहकारी बँकेचे अध्यक्ष शरद गांगल हे यंदाचे स्वागताध्यक्ष आहेत. सकाळी सात वाजता श्री कोपिनेश्वर महाराजांच्या पालखीचे पारंपरिक प्रथेनुसार वाजत गाजत प्रस्थान होणार आहे. ठाण्यातील श्री सिद्धिविनायकाचे दर्शन घेऊन पालखी व इतर पादचारी जांभळी नाका, रंगबापूजी गुप्त चौक या मार्गाने दगडी शाळेकडे निघून चित्ररथ पालखीबरोबरच येऊन पालखीचे रूपांतर भव्य स्वागतयात्रेत होणार आहे. ही स्वागतयात्रा पुढे आराधना सिनेमा, हरिनिवास चौक, गोखले रोडपर्यंत येईल. पुढे राममारुती मार्गे पुना गाडगीळ चौक, तलावपाली मार्गे श्री कोपिनेश्वर मंदिरामध्ये येईल. टी जे एस बी सहकारी बँक लिमिटेडच्या वतीने बाराखडीचा अर्थशास्त्राशी असलेला संबंध याविषयी जनजागृती केली जाणार आहे. गावदेवी मैदान येथे फोटो सर्कल सोसायटीतर्फे छायाचित्र प्रदर्शन व व विजयराज बोधनकर यांचे अर्कचित्र प्रदर्शन तसेच संस्कार भारती या संस्थेतर्फे भव्य रांगोळी साकारण्यात येईल. यावेळी न्यासाचे अध्यक्ष उत्तम जोशी, कार्यकारिणी अध्यक्ष संजीव ब्रह्मे, विश्वस्त विद्याधर वालावलकर, अरविंद जोशी, महेंद्र कोथळे, निमंत्रक तनय दांडेकर इत्यादी व्यासपीठावरती उपस्थित होते. पूर्वसंध्येला हरिद्वार येथे होणारी गंगा आरती अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी उपवन येथे तर एकोणतीस तारखेला मासुंदा तलाव येथे संपन्न होणार आहे. या स्वागत यात्रेत बौद्ध समाज देखील सहभागी होणार असून जगाला युद्ध नको बुद्ध हवा आहे असा संदेश यातून दिला जाणार आहे.
महापालिकेचं सहकार्य हे रौप्यमहोत्सवी वर्ष आहे, पण गेले पंचवीस वर्ष महापालिका कायम सातत्याने आपल्याबरोबर असते आणि हा स्वा ठाणे नगरीचा मानबिंदू असलेली स्वागत यात्रा आहे. त्यामुळे ठाणे महापालिकेला पण याच्यात अगदी उत्साहाने भाग घेत असते. ठाणे महापालिकेचे बरेचसे खाती जी आहेत त्यांचे चित्रच आपल्यावर असतात आणि महापालिका आयुक्त म्हणा किंवा अतिरिक्त आयुक्त महावीर साहेब, रोडे साहेब यांचं कायम सहकार्य आपल्याला मिळत असतं. आणि उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब यांची नुकतीच आमची भेट झाली आणि त्यांनी पण स्वागताला येण्याचं कबूल केलं. आम्ही त्यांना आग्रह केला की तुम्ही स्वागत यात्रेत नेहमीच येता, पण आपल्या गंगा आरतीसाठी पण आपण उपस्थित राहावं अशी मी त्यांना विनंती केली. पण स्वागत यात्रेत त्यांना निश्चित सहभाग आहे. खासदार श्री नरेश म्हस्के साहेब पण येणार आहेत, आमदार निरंजन डावखरे आहेत, आमदार संजय केळकर पण आहेत. या सगळ्या आपल्या उपक्रमात नेहमीच बरोबर असतात. त्यामुळे मला महापालिका आवर्जून उद्योग उल्लेख करायचा वाटतो. तसंच मगाशी आपण बौद्ध धर्माचा उल्लेख ऐकला तर आत्ताच आपण पाहिलं असेल महाकुंभचा बौद्ध भंते हे महाकुंभ जाऊन आले होते आणि त्यांनी पण तिथे महाकुंभचा आनंद घेतला किंवा त्या अनुभूती घेतली असं आपण म्हणूया. तर तशीच अनुभूती आपल्याला त्यांच्या या सहभागामुळे मिळेल असा मला विश्वास आहे. प्रतापराव सरनाईक यांचा पण या सगळ्या ह्याचा सहभाग असणार आहे, म्हणजे गंगा आरती म्हणा किंवा स्वागत यात्रा पण त्यांचा सहभाग असणार आहे.
आपण सगळे एक आहोत किंवा हिंदू सकल एक आहेत असं आपण मानतो आणि त्यामुळे सगळेजण आपल्याबरोबर येतात आणि ते सगळे आपलेच आहेत. त्यामुळे यंदाचं हे भिक्खू समाजाने आपल्या सम सह असणं, ते आपलेच आहेत पण प्रत्यक्ष यात्रेमध्ये ते यंदा आप आपल्याबरोबर सहभागी होत आहेत, ही सगळ्यांसाठीच अभिमानाची गोष्ट आहे. आणि नातं दृढ करणं, शेवटी संस्कृती टिकवणं म्हणजे एकमेकांच्या बरोबर सौहार्दपूर्ण वातावरणामध्ये खेळीमेळीत पुढे जाणं, हाच हा या सगळ्यामागचा हेतू आणि भाव आहे. आणि त्यामुळे अशा सगळ्यांसह आपण पुढे जातोय ही आपल्या सगळ्यांसाठी अभिमानाची गोष्ट आहे.
कार्यक्रमाचं एकंदर जे नियोजन आहे त्याची माहिती दिलेली आहे, परंतु त्याचबरोबर <clears throat> आपण ह्यावर्षी युवकांचाही याच्यामध्ये सहभाग व्हावा म्हणून महाविद्यालयांमध्ये आपण वर्षभर किंवा डिसेंबरपासून काही ना काहीतरी कार्यक्रम करून अशा प्रकारच्या एका सांस्कृतिक मेळाव्यामध्ये की जिथे समाजातल्या सर्व स्तरांमधून लोकांनी यावं या दृष्टीने युवकांचं संमेलन, युवकांच्या सहभागाचेही आपण प्रयत्न करणार आहोत. आणि मला वाटतं की यात्रा ही चिर असावी आणि ती वर्षानुवर्ष पुढे चालत राहावी त्या दृष्टीने आजच्या युवकांनी याच्यामध्ये सामील होतील अशी आम्हाला मोठ अपेक्षा नाही. नक्की आपण जर अशा स्वरूपाचं जर सातत्य ठेवलं आणि पंचवीसावं वर्ष हे नक्की योगायोग आणि एका अर्थाने आपल्याला सर्वांचे जे सामुदायिक जो आपला प्रयत्न आहे त्याचं हे फळ आहे. कारण की चोवीस वर्ष ज्यांनी सुरुवात केली त्यावेळेस सुरुवातीला खूप कष्ट पडले असेल, परंतु आता मोठ्या प्रमाणात स्वाभाविकरित्या समाज येतोय, पण पंचवीसाव्या वर्षाचं नक्की महत्त्व वेगळं आहे आणि मला वाटतं की पन्नास ते पंच्याहत्तर वर्षही यात्रा बघेल अशी आपण अपेक्षा ठेवूया.
एक उल्लेख करायचा.